नमस्कार, वृंदाज टॅरो ज्योतिषकडून आपल्या सर्वांचं स्वागत. आपण एक ते नऊ मुलांकाचं व्हिडिओज बघितले, सगळ्यांच्या खूप छान प्रतिक्रिया आल्या, त्याबद्दल धन्यवाद. उद्या हनुमान जयंती, त्यामुळे उद्यासाठी एक उपाय आपण सांगत आहोत की जे हनुमान मारुतीराया हे चिरंजीवी आहेत, ब्रह्मचर्य पाळल्यामुळे अमाप शक्ती असलेले रामाचे दूत, रामभक्त, की प्रत्यक्ष परमेश्वरापेक्षाही त्याचा भक्त जो आहे तो इतका समर्पित आहे की आपण हनुमानाची जरी उपासना केली तरी आपल्या आयुष्यातली सगळी संकटं दूर करणारा तो राम आहे, तो परमेश्वर आहे. तर उद्या हनुमान जयंती आहे, तर हनुमान जयंतीसाठी उद्या विशेष उपाय करायचा आहे, तो म्हणजे आपल्या आयुष्यातली सगळी संकटं दूर करण्यासाठी, तो संकट निवारकच आहे, त्यामुळे ती संकटं दूर करण्यासाठी आपल्याला आर्थिक अडचणी असतील किंवा घरामध्ये काही आजारी असतील, आजार घरातले आजार आणि आर्थिक समस्या दूर करण्यासाठी आपण हनुमानाची उपासना उद्या करणार आहोत. त्यासाठी काय करायचं आहे, एक उपाय सांगते आहे मी की आज आज रात्री, उद्या हनुमान जयंती आहे, तर आज रात्री करायचा हा उपाय आहे की सव्वा मीटर लाल रंगाचं कापड घ्यायचं, त्याच्यामध्ये एक नारळ ठेवायचा, मूठभर काळे उडीद घ्यायचे आणि एक कुठलंही नाणं, पाच रुपयाचं, दहा रुपयाचं कोणतंही नाणं त्याच्यामध्ये ठेवायचं. ते गुंडाळून बेडरूममध्ये किंवा जेव्हा जिथे तुम्ही झोपता त्या ठिकाणी ते ठेवायचे, फक्त ठेवायचं. आणि उद्या जेव्हा हनुमान जन्म होईल त्यावेळेला सकाळी सूर्योदयाच्या आत गेलात तर अतिउत्तम, जमलं तर, नाहीतर सकाळी सकाळी ते जे आपण कापड आणि नारळ, नाणं, उडीद घेतलेलं होतं, ठेवलेलं होतं आपल्या बेडरूममध्ये, ते मारुती मंदिरात जाऊन ठेवून यायचं आणि त्यावेळेला प्रार्थना करायची की आमच्या आयुष्यातली सर्व आर्थिक संकटं आणि आजार घरातले सगळे निघून जाऊ दे आणि आम्हाला सुखासमाधानाचं जीवन दे, अशी प्रार्थना करायची त्या मारुतीरायाला आणि तो आपल्याबरोबर असणारच आहे. त्यामुळे मनोभावे प्रार्थना करा. आपल्या धर्मशास्त्रामध्ये हे सांगितलेलं आहे की पौर्णिमेला कर करण्यात येणारे उपाय आणि मारुतीरायांना जेव्हा आपण विनंती करतो तेव्हा ते आपली विनंती रामरायापर्यंत पोहोचवतात आणि आपल्या सर्वांना सुख आयुष्य देतील. त्यामुळे उद्या हनुमान जयंतीच्या अगोदरच सगळ्यांना शुभेच्छा. सगळे निरोगी राहा, आनंदी राहा, समाधानी राहा. असेच व्हिडिओज येत राहणार आहेत. त्यामुळे अंकशास्त्रातला एक शुभ अंक जो आहे तो व्हिडिओ लवकरच तुम्हाला मिळेल. काही तांत्रिक अडचणीमुळे तो व्हिडिओ टाकण्यात आलेला नाही आहे, तो लवकरच तुम्हाला मिळेल. तर सर्वजण सुखी राहा. वृंदाज टॅरो ज्योतिषकडून आपल्याला खूप खूप शुभेच्छा. आपण समाधानी, आनंदी आणि परमेश्वराची कृपा असणारे असावे. धन्यवाद.